आज आपण दुधी भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. दुधी भोपळा मी किसून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद, जिरे, लसूण, हिरवी मिरची, कांदा, 2 मिडियम कांदे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. मी डाळीचं पीठ आहे ना 1 वाटी घेतलेली आहे, गव्हाचं पीठ 2 वाट्या, 1 वाटी ज्वारीचं पीठ, थोडंसंच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कांदा टाकून घेतला, कोथिंबीर, हळद 1.5 चमचा घेतलेली आहे, मीठ 2 चमचे. मी किसलेला भोपळा 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे, तो पण त्याच्यात टाकून घ्यायचा. मिरची, जिरे आणि लसूण घेतलेला आहे मी वाटून, हे मिक्स करून घ्यायचं आणि पाणी जसं लागेल ना तसं टाकायचं. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही, कमी जास्त. हे थालीपीठ किंवा याला धापाटी पण म्हणतात, हे खूप छान लागते चवीला. असं एकजीव करायचा. पीठ आपलं मळून झालेलं आहे. एक कॉटनचा कपडा घ्यायचा, ओला करायचा स्वच्छ पाण्याने. असा पिठाचा गोळा घेऊन थोडंसं हाताला बोटाला पाणी लावायचं आणि मग असं थापून घ्यायचं. असं सारखं थापायचं, एक कमी जास्त पण नाही झालं पाहिजे, मग जाडीला पण सारखे होते. असे होल पाडायचे. तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर तेल टाकून घ्यायचं. असं छान तव्याला तेल लावायचं, म्हणजे याला चिकटत नाही.
असं हळूच काढून घ्यायचं. थोडंसं तेल टाकायचं. 2-4 मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं, कमी गॅस करायचा. झाकण काढून घेऊया. परत 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. आपण झाकण काढून पाहूया. गॅस मी 2 मिनिटासाठी फुल केला होता. किती छान झाले पहा, कलर पण छान आलाय. हे थालीपीठ खूप चविष्ट आहे. लहान मुलांसाठी, आजारी माणसासाठी तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.